Reading Power, पुस्तक वाचनाची ताकद. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलायला आले आहे. Reading Power म्हणजेच पुस्तक वाचनाची ताकद. आजच्या डिजिटल युगात मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडियाचा प्रचंड प्रभाव आहे. पण पुस्तकं ही अशी जादू आहे जी कोणत्याही स्क्रीनवर मिळत नाही. ती केवळ माहिती नेत नाहीत, तर आपला विचार, आपली मानसिकता, आपली मूल्य आणि आपल्या स्वप्नांनाही घडवतात. पुस्तकं म्हणजे ज्ञानाचा अथांग सागर. त्या सागरात डुबकी मारली की नवीन नवीन विचार, अनुभव, संशोधन आणि प्रेरणा आपल्याला मिळते. वाचनामुळे आपली विचारशक्ती वाढते, कल्पनाशक्तीला पंख मिळतात, भाषाशैली सुंदर बनते आणि आत्मविश्वास दृढ होतो. वाचनाने आपल्या मनात नवीन मार्ग, नवीन संधी, नवीन उद्दिष्ट जन्म घेतात. आपण जेव्हा चांगली पुस्तकं वाचतो, तेव्हा आपण महान लोकांच्या अनुभवातून शिकतो. त्यांचं आयुष्य जगल्यासारखं आपल्याला वाटतं. त्यांच्या चुका आपल्याला टाळता येतात. त्यांचा यशाचा मार्ग आपल्यासाठी प्रेरणा बनतो. हे सगळं ऐकताना कदाचित तुम्हाला वाटेल की हो, हे सगळं खरं आहे, पण पुस्तक वाचून खरंच आयुष्य बदलतं का? याचं उत्तर देणारी एक प्रेरणादायी कथा मी सांगतो. आरवची. डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या एका छोट्याशा गावात आरव नावाचा मुलगा राहत होता. त्याचं कुटुंब खूप साधं. वडील शेतमजुरी करत आणि आई घरकाम. घरात टीव्ही, मोबाईल, कम्प्युटर नव्हते. शाळेची पुस्तकं होती, पण त्याच्यावर शिकण्याची आवड खूप होती. गावातलं एक छोटंसं ग्रंथालय त्याचं जग होतं. त्या ग्रंथालयातली पुस्तकं जुनी, फाटकी, पण ज्ञानाने भरलेली होती. आरव रोज शाळा संपल्यावर तिथं जायचा, काही वेळ स्वच्छता करायचा आणि मग वाचायला बसायचा. सुरुवातीला तो फक्त चित्र पाहायचा, पण नंतर हळूहळू वाचायला लागला. त्याने परिकथा, लोककथा, विज्ञान, इतिहास, महान लोकांच्या जीवनकथा, प्रवासवर्णनं अशी अनेक पुस्तकं वाचली. त्याला आधी इंग्रजी जास्त येत नसे, पण त्याने शब्दशब्द पाहून शब्दकोशातून अर्थ बघायला सुरुवात केली. तो रोज काहीतरी नवं शिकत राहिला. पुस्तकं वाचत असताना त्याला जग किती मोठं आहे, किती संधी आहेत, किती लोकांनी स्वतःच्या मेहनतीने आपलं जीवन घडवलं आहे हे समजायला लागलं. हळूहळू आरवच्या वाचन वाढत गेलं तसं त्याची विचारशक्ती आणि कल्पनाशक्तीही वाढली. तो फक्त पाठ्यपुस्तकापुरता न राहता बाहेरचं ज्ञानही मिळवू लागला. शिक्षकांनी त्याला प्रश्न विचारले तर तो नेहमी काहीतरी नवीन उत्तर देई. त्याचं व्यक्तिमत्व बदलत होतं. तो आत्मविश्वासाने बोलू लागला. एकदा शाळेत नवीन शोध या विषयावर प्रकल्प स्पर्धा झाली. बाकी विद्यार्थी इंटरनेटवरून माहिती घेऊन आले, पण आरवकडे इंटरनेट नव्हतं. त्याने वाचलेल्या पुस्तकांवर गावात पावसाचं पाणी साठवण्याची जुनी पद्धत दाखवणारा प्रकल्प तयार केला.
त्याच्या प्रकल्पाला जिल्हास्तरावर पारितोषिक मिळालं. त्या यशामुळे त्याच्या डोळ्यातली चमक आणखी वाढली. गावातील लोकही म्हणू लागले की पुस्तकं वाचणं म्हणजे खरोखरच जादू आहे. या वाचनाच्या सवयीमुळे त्याला शिष्यवृत्ती मिळाली आणि तो पुढे मोठ्या शहरात शिकायला गेला. तिथे त्याने उच्च शिक्षण घेतलं, विविध क्षेत्रात अभ्यास केला आणि आज तो एक यशस्वी लेखक, शिक्षक आणि प्रेरणादायी वक्ता झाला आहे. आरव आज अनेक शाळांमध्ये जाऊन मुलांना वाचनाची आवड लावतो. तो नेहमी सांगतो, मोठं व्हायचं असेल तर फक्त स्वप्न पाहून चालत नाही, पुस्तकं वाचून विचार बदलावे लागतात. मित्रांनो, ही फक्त आरवची कथा नाहीये. अशी अनेक उदाहरणं आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अब्दुल कलाम, महात्मा गांधी, ज्यांनी स्वतःला पुस्तकांनी घडवलं. वाचनासाठी आपल्याला मोठा वेळ किंवा पैशांची गरज नसते. तुम्ही कोणत्याही विषयाचं चांगलं पुस्तक हातात घ्या आणि रोज काही पानं वाचा. हे वाचन तुमच्या विचारांना बदलून टाकेल, तुम्हाला नवी दिशा देईल आणि स्वप्न साकार करण्याचं बळ देईल. आजच्या युगात मोबाईलवर स्क्रोल करण्याऐवजी दररोज 20 ते 30 मिनिटं चांगलं पुस्तक वाचण्याची सवय लावलीत तर तुमच्या आयुष्यातला बदल तुम्ही स्वतः अनुभवाल. वाचन म्हणजे स्वतःशी संवाद. वाचन म्हणजे स्वप्नांना आकार देणं. वाचन म्हणजे ज्ञानाचं प्रकाशपुंज आपल्या मनात साठवणं. हीच आहे Reading Power, पुस्तक वाचनाची खरी ताकद. म्हणूनच आजपासून एक संकल्प करू. रोज काहीतरी चांगलं वाचू, शिकू आणि स्वतःला घडवू. कारण पुस्तकं म्हणजे फक्त माहिती देणारी साधनं नाहीत, तर ती आपल्या आयुष्याच्या दिशा दाखवणारी आणि आयुष्य बदलून टाकणारी खरी शाळा आहेत. धन्यवाद.